मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरकरांनो सावधान. आता सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम घरातील कपाटात ठेवणे बनले धोकादायक. सातपूर परिसरात गेल्या सहा महिन्यांमध्ये विविध ठिकाणी बंद घराची कुलपे तोडून घरफोड्या झाल्या आहेत. या घरफोड्यांपैकी सात ते आठ घरफोड्यांमध्ये चोरट्यांनी घरातील व्यक्ती गावाला गेले असताना त्यांच्या घराचे कुलूप तोडून पहिला डल्ला कपाटावर मारला आहे. आपले दागिने, रोख रक्कम या कपाटात सुरक्षित राहतील असा कोणाचाही भ्रम असेल तर तो आता काढून टाका. कारण नंबर एक, दोन दिवसांपूर्वी आठ हजार वसाहतीतील रमेश महाले व कुटुंबीय बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला व कपाट फोडून एकोणावीस तोळे सोने आणि पावणे दोन लाख रुपये रक्कम पळविली. याबाबत पोलीस तपास करीत आहेत. नंबर दोन, दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अशोकनगर राज्य कर्मचारी वसाहत मॉडर्न स्कूलच्या मागे यश फोटो स्टुडिओचे संचालक अविनाश महाले व कुटुंबीय राहतात. हे कुटुंबीय गावाला गेले असता रात्रीच्या वेळी चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून नऊ तोळे सोने आणि वीस हजार रुपये पळविले. या चोरीचा तपास अजूनही लागलेला नाही. नंबर तीन, सातपूर कॉलनी वीस हजार वसाहतीतील प्रकाश चव्हाण हे गावाला गेले असता दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चोरट्यांनी रात्री त्यांच्या घराचे कुलूप तोडून चाळीस हजार रुपयांची चोरी केली. नंबर चार, अशोकनगर राज्य कर्मचारी वसाहत येथे नितीन गोयल राहतात. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान दोन तरुण त्यांच्या घरात शिरले आणि दागिन्यांना पॉलिश करून देण्याच्या बहाण्याने त्यांनी चार तोळे दागिन्यांवर डल्ला मारला. नंबर पाच, अशोकनगर रस्त्यालगत नीलकंठेश्वर मंदिरामागे सुशील अपार्टमेंटमध्ये राजेश धुमाळ व कुटुंब राहते. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास धुमाळ कुटुंब घराला कुलूप लावून अशोकनगरला गेले. ही संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरातील कपाट तोडून नऊ तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले. नंबर सहा, दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सातपूर कॉलनी मनपा दवाखान्याच्या पुढे राहत असलेले केदा आहिरे यांच्या घरातील मोबाईल चोरट्यांनी हातोहात पळविला. नंबर सात, सातपूर कॉलनी समतानगर येथे राहणारे शेख कुटुंब गावाला गेले असता चोरट्यांनी त्यांच्या फ्लॅटचे कुलूप तोडले आणि रोख रक्कम व दागिने पळविले.
याशिवाय गेल्या सहा महिन्यामध्ये एकूण नऊ इको वाहनांचे सायलेन्सर रात्री चोरट्यांनी चोरून नेले आहे. वरीलपैकी एकाही चोरीचा तपास दुर्दैवाने लागू शकला नाही, कारण जिथे जिथे चोरी झाली त्या भागात त्या घरांजवळ सीसीटीव्हीच लावलेले नाहीत. याशिवाय कपाटात दागिने आणि रोख रक्कम ठेवणे म्हणजे सुरक्षित वाटते, मात्र ते सपशेल चूक आहे. या चोऱ्या थांबविण्यासाठी काय उपाययोजना करता येतील? नंबर एक, गावाला जाताना आजूबाजूच्या शेजाऱ्यांना लक्ष देण्यासाठी सांगून जावे. नंबर दोन, परगावी जाताना आपल्या मुख्य हॉलचे लाईट सुरू ठेवा. नंबर तीन, गावी जाताना घराचे कुलूप भक्कम लावावे, शिवाय सेफ्टी दरवाजे अवश्य बसवावे. नंबर चार, दोन चार दिवस गावी जाणार असाल तर मौल्यवान दागिने बँकेच्या लॉकरमध्ये ठेवावेत व रोख रक्कमही बँकेत ठेवावी. नंबर पाच, आपल्या गल्लीत कॉलनीत पाच ते सहा घरांनी मिळून चांगल्या क्वालिटीचा सीसीटीव्ही अवश्य बसवावे. नंबर सहा, दिवसा घरांच्या कॉलनीच्या आसपास नेहमी न येणारे विक्रेते, केसावर वस्तू देणारे विक्रेते, भगव्या कपड्यातील साधू वेशातील चोरटे, छोट्या हत्तीवर देवांचे मूर्ती ठेवून देवाची गाणी वाजवणारे, घरोघरी फिरणारे पावती बहादर, तसेच अनावश्यकरित्या घराच्या आसपास चार पाच वेळा पायी किंवा दुचाकीने फिरणारे संशयास्पद व्यक्तीकडे बारकाईने लक्ष ठेवावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पोलिसांनी रात्री दोन ते चार या दरम्यान परिसरात गस्त वाढवावी, तर नागरिकांनी आपला शेजारी खरा पहारेकरी या पोलिसांच्या संकल्पनेला साथ द्यावी असे आवाहन सन्मान करीत आहे. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.